मानव आणि देव यांच्यातील जर कोणता भेद आपल्याला ओळखायचा असेल तर त्यासाठी स्वतःच्या अंतर्मनात उतरावं लागेल. त्यासाठी आपल्याला एक भक्तीची परिसीमा काय असते ती ओळखावी लागेल आणि त्याप्रमाणेच आपल्याला वागावं लागेल. पण हे वाटतं तेवढं सोपं नसतं, पण विचार केला तर अवघड किंवा कठीण देखील तेवढं नसतं. फक्त गरज काय असते की आपल्यामधील भक्तिभावना जागृत करणे आणि परमेश्वराला, ईश्वराला कशा प्रकारे आपल्याला ओळखता येईल, कशा प्रकारे आपल्याला पाहता येईल याचा विचार करणे आणि त्या मार्गावर वाटचाल करणे. जेव्हा आपण आपल्यातल्या दोषांचा विचार करतो त्यावेळेला आपल्याला खरंच कळतं की देवामध्ये काही दोष आहेत का, का आपल्यामध्येच दोष आहेत, आपण खरा आहोत का देव खोटा आहे, या सगळ्या गोष्टींचं उत्तर आपल्याला मिळून जाईल. पण त्यासाठी दृष्टी आणि जगण्याची जी एक वेगळी कला असते ती अंगी यायला हवी. ही दृष्टी किंवा ही कला साधू संतांनी पुरेपूर उपयोगाला आणली आणि त्यांच्या जीवनामध्ये वापरली, म्हणूनच त्यांचा उद्धार झाला. परंतु आपण सामान्य माणसाला या गोष्टीची जाणीव व्हायला फार काळ लागत असतो, कारण आपण त्या दृष्टिकोनातून, त्या भावनेतून, त्या नजरेतून, त्या विचारानं आपण काही गोष्टी करतच नाही, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये अशाच प्रकारे सांगत असतात की देवा, तुझ्यातला आणि माझ्यातला जर आपण भेद ओळखायचा असेल, फरक ओळखायचा असेल तर कसा असेल तो फरक? तुझ्यामध्ये काय आहे आणि आमच्यामध्ये असा काय फरक आहे जेणेकरून तू वेगळा आणि आम्ही वेगळा आहेत. म्हणून ते म्हणतात की नीतिमत्तेने जर वागलं तर आपल्या प्रकारे कशा प्रकारे काय होऊ शकतं आणि कोणत्या गोष्टीचा शोध लागू शकतो याचं सुंदर विवेचन उदाहरण ते आपल्या अभंगातून देत असतात. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये सांगतात की देवा, तुझं मजपण पाहू पाहो आगळा तो कोण, तरी साच मी पतित तूच खोटा दीनानाथ. ग्वाही साधू संत जन करुणी अंगी लावीन, आम्ही धरिले भेदाभेद तुझ नव्हे त्याचा छंद. न चले तुझे काही त्यास आम्ही बळकाविले दोष, दिशा दिश भरल्या माझ्या मने लपलासी त्याच्या भेने, तुका म्हणे चित्त करी तुझी माझी नीत. एवढ्या सुंदर आणि व्यवस्थित शब्दामध्ये त्यांनी ह्या गोष्टींचं विवेचन दिलं आहे. ते म्हणतात की देवा, तुझं मजपण पाहो आगळा तो कोण. देवा, आपण एक काम करूयात, तुझ्यातला आणि माझ्यातला फरक पाहूयात आणि आपण ह्या दोघातला जेव्हा फरक पाहतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की दोघांमध्ये वेगळा कोण आहे. आपण देखील अनेक वेळेला असा फरक पाहत असतो, परंतु आपण फरक पाहताना चुकीच्या लोकांसोबत किंवा चुकीच्या गोष्टीसोबत आपला किंवा आपल्याकडच्या गोष्टींचा संबंध लावून फरक पाहत असतो. एखाद्यानं जर कोणत्या वाईट मार्गाने मिळवलेली संपत्ती असेल तर त्या संपत्तीचा विचार करून आपण विचार करतो की त्याच्याकडे एवढी संपत्ती आहे, माझ्याकडे काय एवढी संपत्ती नाही, त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये मग काय फरक आहे. पण हा अशा प्रकारचा फरक करणं हाच मुळात चुकीचा आहे, कारण की बरोबरीशी आपण त्या संबंध करत असतो, पण ती बरोबरी कोणत्या मार्गाने आलेली आहे याचा आपण विचार करत नाही. या अभंगाच्याद्वारे संत तुकाराम महाराज स्वतःची आणि देवाची तुलना करताना म्हणतात की तुझ्या माझ्यातला जर आपण फरक पाहायचा असेल तर आपण पाहूया आणि ह्या फरकामध्ये वेगळं कोण आहे ते आपण बघू.
पुढे म्हणतात की ते तरी साच मी पतित तूच खोटा दीनानाथ. आणि जेव्हा हा फरक पाहिला मी तर तेव्हा मला असं वाटलं देवा की मी मात्र खरा पतित आहे, मी तर खरा चांगला आहे, परंतु तू मात्र कसा आहेस तर तू मात्र खोटा दीनानाथ आहेस, असं परमेश्वराला म्हणतात. ही देखील ताकद आपल्यात असली पाहिजे की परमेश्वराला उद्देशून खोटा दीनानाथ म्हणलं गेलं पाहिजे. आणि हे तेव्हा शक्य होतं जेव्हा आपण सचोटीनं आणि चांगल्या प्रकारे वागतो, मनामध्ये चांगली भावना ठेवून आपलं वागणं बोलणं असतं, आपलं आचरण शुद्ध असतं, त्याच वेळेला आपण परमेश्वराला देखील अशा शब्दात अशा भाषेत बोलू शकतो आणि ते परमेश्वराला आवडतंही. म्हणून ही किमया केवळ संतांना साधता येते. ग्वाही साधू संत जन करुणी अंगी लावीन. आणि ह्या गोष्टीला का तू असं म्हणतो मी तुला हे तू खोटा दीनानाथ आहेस, कारण ह्या गोष्टीला साधू संतच साक्षीदार आहेत, त्यांच्या साक्षीनेच मी सांगतो आहे की तू खोटा दीनानाथ आहेस आणि मी मात्र खरा पतित आहे. करुणी अंगी लावीन. आणि जेव्हा ह्या गोष्टी करतात तेव्हा हा मी सांगेल की ह्या गोष्टी तुला आहे, तुला मी लावील ह्या गोष्टी. आम्ही धरिले भेदाभेद तुझं नव्हे त्याचा छंद. आम्ही मात्र भेदाभेद धरले, आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये भेदभाव करत असतो, परंतु तुला मात्र ह्या गोष्टीचं काहीच छंद नाही, आवड नाहीये, तू मात्र सगळ्याला सारखंच समजतोस. आम्ही कसं एकमेकांना वेगवेगळं समजतो तसं तू समजत नाहीयेस. याच्याद्वारे संत तुकाराम महाराजांनी माणसांनी कशा प्रकारे वागत असतात हे दाखवून दिलेलं आहे. आपण अनेक गोष्टीमध्ये भेदभाव करतो, तर हा भेदभाव जर नष्ट झाला तर आपण सर्व गुण्या गोविंदाने आणि सुखासमृद्धीने नांदू शकतो. आपल्या रोजच्या जीवनामध्ये देखील आपण जर ईर्ष्या मोह त्याग सोडून दिला आणि जर याच्यापेक्षा तो मोठा त्याच्यापेक्षा हा मोठा हा जर भेदभाव आपण मनातून काढून टाकला तर आपल्याला निश्चितपणे जाण होईल की आपण सर्व एकच आहोत, आपण सर्वांमध्ये कोणताच भेद नाहीये. पण अनावश्यक भेद आपण करत बसतो आणि ह्या भेदाला मग आपण म्हणतो की आपला हा मोठा तो नीच, हा चांगला नाही तो चांगला आहे. हा भेदाभेद आम्हीच करतो देवा, तुला मात्र ह्या गोष्टीची आवड सुद्धा नाही, छंद सुद्धा नाही, असं तुकाराम महाराज सांगतात. न चले तुझे काही त्यास आम्ही बळकाविले दोष. आमच्यामध्ये मात्र काम, क्रोध, मोह, माया, मत्सर अशा प्रकारची लालसा, अशा प्रकारचे दोष मात्र भरलेले आहेत. अनेक दोषांनी युक्त आमचं हे शरीर आहे, आमचं मन आहे, आम्ही माणसं आहोत ना, म्हणून आमच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण देखील या गोष्टीचा जीवनातून त्याग केला पाहिजे, परंतु आपल्याला सहजासहजी या गोष्टी सोडता येत नाही. त्यामुळे आपल्याला त्रास होत राहतो, वारंवार आपल्याला या गोष्टीचं दुःख देत असतं, कारण आपण ह्या सर्व गोष्टी जीवनामध्ये आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये कवटाळून बसतो, कुरवाळत बसतो. या गोष्टी सोडायला आपण तयार होत नाहीत. गर्व, अहंकार, मोह, माया, मत्सर, द्वेष या गोष्टीला आपण जपून ठेवतो. पण तुकाराम महाराज म्हणतात की आम्हाला तरी हे सर्व दोष आहेत, आम्ही हे सर्व दोष बळकावलेत, परंतु तुझं ह्याच्या पुढे काहीच चालत नाहीये, म्हणजे तू मात्र याच्यापासून देखील वेगळा आहेस. दिशा भरल्या माझ्या मने लपालासी त्याच्या भेने. माझं मन मात्र दाही दिशांना सर्वत्रच भटकत राहतं, कुठं स्थिर राहत नाही, स्थिर राहत नाही. त्याच्यामुळे माझं मन व्यवस्थित विचारसुद्धा करू शकत नाहीये कशा प्रकारचं करायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे. नको त्या गोष्टीमध्ये माझं मन जास्त गुंतलं जातं, सगळीकडेच हे मन भटकत राहतं, सर्वात वेगानं भटकत राहतं आणि मला अस्थिर करून दुःखात लोटून देत असतं. पण तू मात्र ह्या मनाला आवर कसा घालावा म्हणूनच लपून बसलायस. थोडक्यात काय म्हणायचं असेल त्यांना की तू मात्र तुझ्याकडं ह्या गोष्टी नाहीच आहेत, तू मात्र ह्या मनाला लपून बसलास, भिलास म्हणजे काय, तर तू ह्या तुझ्याकडं असल्या प्रकारचं मन नाहीये, म्हणजे तू या गोष्टीपासून निराळा आहेस, वेगळा आहेस. परमेश्वरामधला आणि आपला मधला हाच तर खरा फरक आहे ना. परमेश्वराचं मन जर असं झालं असतं तर आपल्यासोबत परमेश्वर त्याच मनानं राहिला असता, परंतु परमेश्वराचं मन जसं स्थिर आहे तसं आपलं मन स्थिर नाहीये. म्हणून हा फरक परमेश्वरामध्ये, देवामध्ये आणि आपल्यामध्ये आहे. तुका म्हणे चित्त करी तुझी माझी नीत. शेवटी संत तुकाराम महाराज म्हणतात की माझे चित्त हे तुझ्यातील आणि माझ्यातील नीतीचा विचार करत आहेत की तुझी नीती कशी आहे, माझी नीती कशी आहे. जेव्हा याचं उत्तर आपल्याला सापडेल, जेव्हा आपण आपल्या चित्तानं समोरच्याचं आणि आपल्याच्या नीतीचा विचार करत बसू, त्यावेळेस आपल्याला या गोष्टीचं उत्तर सापडतं की कोण चूक आहे आणि कोण बरोबर आहे. पण ह्या भानगडीत न पडता किंवा ह्या वादात न जाता आपण जर आपलं आयुष्य सदाचाराने सन्मार्गाने जर जगलोत, आपण जर आपलं आयुष्य स्वकर्माने पुढे नेत गेलोत, वाईट गोष्टीचा त्याग करून टाकला, कुटुंबामध्ये, परिवारात, संसारात जर प्रत्येकाला समजून घेऊन अडीअडचणी सोडवत गेलोत, व्यवसायामध्ये जर सचोटी, प्रामाणिकपणा ह्या गोष्टी अंगीकारल्या, समाजात वावरताना गुणदोष ह्याचा विचार सोडून दिला, भेदभाव करणं जर आपण सोडून दिलं, एखाद्या गोष्टीसाठी आपण ध्येय साध्य करण्यासाठी जर आपली अथक परिश्रम मेहनत जर घेतली तर आपल्याला देखील या गोष्टी कळत्याल. परंतु आपण या गोष्टीच्या मागे न जाता आपण चुकीच्या गोष्टी करतो. त्यामुळे वेळीच जर आपण आपल्या चुकीच्या गोष्टींचा त्याग केला तर आपल्यासारखं सुखमय जीवन हे इतरांचं बी होईल आणि आपलंसुद्धा होईल. यासाठी आपण ह्या अभंगाच्या माध्यमातून चांगल्या जीवन जगण्याचा विचार करावा.